माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीसाठी बँक खातेवर लावलेले होल्ड काढा आणि EPS सुविधा सुरू करा या प्रमुख मागण्यांकरिता समनक जनता पार्टीच्या वतीने माहूर येथे SBI शाखेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. अखेर शाखा व्यवस्थापकांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
आज समनक जनता पार्टी माहूरच्या वतीने दिनांक 28/7/2025 रोजी भारतीय स्टेट बँक माहूरसमोर शेतकऱ्यांच्या बँक खात्याला लावण्यात आलेला होल्ड हे तात्काळ काढण्यात यावे ही अत्यंत महत्त्वाची मागणी घेऊन समनक जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्याला जे होल्ड लावलेलं आहे त्याच खात्यावर शेतकऱ्यांचे प्रधानमंत्री आवास योजनेचा पैसे त्या ठिकाणी जमा होत आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसेसुद्धा त्याच खात्यावर जमा होत आहे आणि PM किसान सन्मान निधी योजना आणि वेगवेगळे जे काही अनुदान असतील किंवा एखाद्या घरामध्ये एखादा वृद्ध व्यक्ती बिमार आहे, इमर्जन्सीमध्ये त्याच्या विलाजासाठी एक 10-20 हजार रुपये खात्यावर राहावं सेविंगच्या, अशा पद्धतीचे जे काही वैयक्तिक पैसे आहे ते पैसे त्यांच्या खात्याला होल्ड लागल्यामुळे ते काढण्यात यावे यासाठी आज धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. परंतु भारतीय स्टेट बँक माहूर आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक माहूरच्या शाखा व्यवस्थापकाने या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये त्यांनी लिहून दिलेलं आहे की महाराष्ट्र सरकारने घोषित केलेली कर्जमाफी या संदर्भात कसल्याही प्रकारचा पत्रव्यवहार शासनाच्या वतीने आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला नाही. आणि दुसरी गोष्ट, RBIच्या निर्देशानुसार थकीत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेगवेगळे होत असलेले अनुदानाचे पैसे, PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे, प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे किंवा वैयक्तिक पैसे जर जमा झाले तर ती व्याज म्हणून ते पैसे होल्ड करण्याचे अधिकार RBIच्या नियमानुसार आम्हाला आहेत. अशा प्रकारचं लिखित पत्र या ठिकाणी दिल्यामुळं या ठिकाणी हे सिद्ध होतं की शासन आणि प्रशासन, सरकार आणि प्रशासन यांची कुठेतरी मिलीजुली आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीतून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशा पद्धतीने वगळण्यात येईल त्या दृष्टीने बँकेला त्यांनी निर्देश दिलेले आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांचं खातं नूतनीकरण करून घेणे, त्यांच्यावर असणारा 4-5 हजार रुपये जो काही व्याज आहे तो भरून घेणे आणि तो भरून घेतल्याच्या नंतर येणाऱ्या दिवसामध्ये जी काही कर्जमाफी होईल त्यामधून हजारो लाखो शेतकरी त्या ठिकाणी कमी होतील. हा कुटील डाव कुठेतरी या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी दिसून येतो आणि म्हणून आज लेखी स्वरूपामध्ये पत्र दिल्याच्या नंतर या ठिकाणी समनक जनता पार्टीच्या वतीने आजचे धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही मागे घेत आहोत आणि भारतीय स्टेट बँक माहूर आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक माहूर यांच्यावर जे काही नियंत्रण ठेवणारं त्यांचं हेड ऑफिस आहे नांदेडला, आणि माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आज त्यांचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी जमा केलेले आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स आणि शेतकऱ्यांना होल्डमुळे होत असलेल्या अडीअडचणी ह्या सगळ्या व्यथा लेखी स्वरूपामध्ये समनक जनता पार्टीच्या वतीने अवघ्या काही दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी यावर तोडगा काढण्यासाठी प्रत्यक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सदरील लेखी स्वरूपामध्ये निवेदन देण्यात येईल. एवढंच या प्रसंगी थांबतो. जय.
शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू केलेल्या या आंदोलनाला अखेर बँकेच्या लेखी आश्वासनाचं स्थगिती मिळाली आहे. मात्र आता बँक वरिष्ठांच्या आदेशानंतर या प्रलंबित प्रश्नांवर नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.